मी इतकी ना फ्रस्ट्रेट झालेली आहे, इतकी चिडचिड होतीये माझी सारखी, मला समजतच नाहीये काय चाललंय हे. आपली अशी फ्रस्ट्रेट, आपण जर असे फ्रस्ट्रेट होत असाल, आपली अशी चिडचिड जर होत असेल तर त्याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे, काहीतरी मानसशास्त्र आहे जे Dollard Miller यांनी सांगितलंय, तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode. जेव्हा पण आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे आहे, ती नुसती पाहिजे नाही, म्हणजे फक्त इच्छा नाही, फक्त ड्राईव्ह नाही, आपण त्याच्यासाठी कृती करतोय आणि आता आपल्या अगदी जवळ ते ध्येय आलेलं आहे, आपल्याला आता ते मिळणारच आहे वस्तू, आणि ते मिळायच्या नेमकं वेळेला किंवा त्याच्या थोडंसं आधी काहीतरी होतं आणि ते ध्येय आपल्याला मिळत नाही किंवा आपण ते गाठू शकत नाही. अशा वेळेला जे काही मला वाटतं त्याला आपण frustration म्हणतो, मराठीत त्याला आपण म्हणू हताशा. आता होतं काय, बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये असं घडतं, आपण एखादं टार्गेट ठरवतो की मी दहा वाजता इथे जाणार आहे, आवरता आवरता नेमका उशीर होतो आणि मग चिडचिड व्हायला लागते. आपल्याला कळतच नाही का चिडचिड होती, उशीर झालाय म्हणून चिडचिड होती. ॲक्च्युली उशीर झालाय म्हणून चिडचिड नाही होते, आपण एक ध्येय ठरवलं होतं, ते ध्येय आपण गाठू शकत नाहीये, ते ध्येयापर्यंत पोहोचण्याच्या मध्ये खूप सारे अडथळे जेव्हा निर्माण होत आहेत त्यावेळेला आपल्याला frustration येतं, हताशा येते. आणि नुसतं तेवढंच होतं का, या फ्रस्ट्रेशनचा जे आउटपुट आहे, जे आउट प्रोडक्ट आहे, हे frustration आल्यानंतर जे होतं त्याला आपण चिडचिड म्हणतो, त्यालाच Dollard Miller aggression असं म्हणतात. काय आहे aggression? मग नुसती चिडचिड होऊन आपण स्वतःवर काढतो का? नाही, आपण इतरांवर, आपण वस्तूंवर काढतो, आपण फेकफा गोष्टी आदळआपट करतो, फेकतो, मोठ्याने आरडाओरडा करतो. हे सगळं ॲग्रेसिव्ह बिहेवियर आहे. इतरांना इजा करण्यासाठी जे वर्तन केलं जातं त्याला आपण aggression म्हणतो आहे. मग या फ्रस्ट्रेशनचा आणि ॲग्रेशनचा काही संबंध आहे का? हो आहे. Dollard Miller याला frustration aggression hypothesis असं म्हणतात. ते असं म्हणतात की जितकं जास्त frustration येईल किंवा जितका वेळा, म्हणजे एक वेळा frustration आलं की लगेच ॲग्रेशनमध्ये कन्व्हर्ट नाही होत, पण पुन्हा पुन्हा जर frustration येत असेल, म्हणजे आपण ध्येय ठरवतोय आणि ते ध्येय गाठता नाही येते, मध्ये अडथळे येत आहेत, असं एकदा, दोनदा, चारदा, पाचदा, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी आहे, पण जितकं जास्त वेळा होईल असं frustration तितकं आक्रमक वर्तन, ॲग्रेसिव्ह बिहेवियर जे आहे ते अधिक होणार आहे. आता जेव्हा आपल्याला एखादं ध्येय गाठायचं असेल त्यावेळेला आपल्यामध्ये ड्राईव्ह असायला पाहिजे, इच्छाशक्ती असायला पाहिजे. आता ही इच्छाशक्ती जितकी तीव्र असेल तितकं अडथळा निर्माण जर झाला तर frustration हाय असणार. frustration हाय आणि ड्राईव्ह पण हाय जर असेल तर आक्रमक वर्तन हे जास्त होणार आहे. आपण ट्रॅफिकमध्ये आहोत, ट्रॅफिक सगळी थांबलेली आहे आणि मागचा माणूस हॉर्न वाजवतोय, आपण जर का फ्रस्ट्रेटेड मोडमध्ये असू, आपल्याला काम करायला निघालो आणि आपलं काम झालेलं जर नसेल तर ऑलरेडी आपली जी ड्राईव्ह आहे ती हाय आहे आणि आपण फ्रस्ट्रेटेड आहोत, अशा वेळेला आपण मागच्या माणसावरती जो हॉर्न वाजवतोय त्याच्यावरती चिडण्याची शक्यता, आरडाओरडा करण्याची शक्यताही वाढते. पण तेच आपण काम केलेलं आहे, आपल्या एक ध्येयासाठी आपण गेलो होतो आणि ते ध्येय पूर्ण झालंय, बाजारात गेलो, आपल्याला जे हवं जसं हवं तशा वस्तू सगळ्या मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण फ्रस्ट्रेटेड नाही आहोत आणि मागचा माणूस हॉर्न वाजवतोय, तर आक्रमक, मागे वळून, रागावून, चिडून बोलण्याची शक्यताही कमी होते. आता याच्यामध्ये दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे आपला ड्राईव्ह जो आहे, जी इच्छाशक्ती आहे त्याची तीव्रता ती किती आहे, आणि दुसरं आपल्याला येणारा जे अडथळे आहेत ते किती वेळा येत आहेत. हे जर ह्याचं जर का आपण गणित मांडलं तर आपल्या लक्षात येईल, जेव्हा तीव्रता जास्त आहे त्यावेळेलाच आपण अग्रेसिव्ह बिहेवियर करतोय, किंवा वारंवार होत असेल तरच आपण अग्रेसिव्ह बिहेवियर करतो आहे. हे जर माझ्या एकदा लक्षात आलं की काय ड्राईव्ह आहे आणि मी का फ्रस्ट्रेट झाली आहे, तर मला आक्रमकता, राग यावरती नियंत्रण मिळवता येईल. राग कसा नियंत्रित करायचा यावरती मी व्हिडिओ केलेला आहेच आहे, तो पण नक्की बघा. तो बघत असताना हेही समजून घ्या की मी कुठे फ्रस्ट्रेटेड झाली आहे, माझे ड्राईव्हज काय, तिथे जर बेस लेवलला मी जर काम केलं तर आक्रमक वर्तन किंवा रागाचं मॅनेजमेंट वरून मलमपट्टी तर होईलच, पण आतून पण आपण काम करणार आहोत. म्हणजे आपल्या शरीराला जेव्हा लागतं त्यावेळेस आपण वरून वरून जे आहे त्याला बँडेज लावतो आणि आतून आपण काही विटॅमिन्सच्या, मिनरल्सच्या गोळ्या पण घेतो, ज्या ज्याच्यामुळे हिलिंग जे आहे ते चांगलं होतं. सेम आहे, आक्रमकता मला जर मॅनेज करायची असेल तर मला वरून मलमपट्टी करावीच लागणार आहे, पण आतून मला चेक करावं लागेल की मी कुठे फ्रस्ट्रेटेड आहे आणि का फ्रस्ट्रेटेड आहे, किती वेळा मी फ्रस्ट्रेट झाली आहे आणि यामागचं माझं ड्राईव्ह काय आहे, माझी इच्छा काय आहे. बऱ्याचदा मला माझ्या इच्छाच माहिती नसतात किंवा मी फ्रस्ट्रेटेड आहे हेच मला माहिती नसतं आणि मग आपण नुसतंच आक्रमकतेवरती काम करायला लागतो. त्यामुळे जर रागावरती मला नियंत्रण मिळवायचं असेल, ते मॅनेज करायचं असेल तर मला frustration आणि ड्राईव्ज, माझी ज्या इच्छा आहेत या दोन्हीही माहिती असल्या पाहिजे, ते मी समजून घेतल्या पाहिजे, तेव्हाच मी चांगल्या पद्धतीने माझ्या रागावर नियंत्रण मिळवू शकेल असं Dollard Miller म्हणतात. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.